फॅशनच्या दुनियेत प्रसिद्ध नाव असलेल्या GN avenue या शोरूमतर्फे नव्या साड्यांच्या कलेक्शनचे भव्य उद्घाटन शनिवार दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी मोठ्या उत्साहात करण्यात आले. नाशिक शहरासह संपूर्ण जिल्ह्यात अशा प्रकारच्या साड्या उपलब्ध नसल्याने ग्राहकांसाठी हे शोरूम एक विशेष आकर्षण ठरीत आहे. या भव्य उद्घाटन सोहळ्याचे विशाल बनकर आणि प्रतीक्षा बनकर यांच्या शुभ हस्ते उद्घाटन झालंय. यावेळी विशेष निमंत्रक म्हणून गजानन निकम आणि अमोल निकम उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्यास मान्यवर, ग्राहक आणि नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. GN अव्हेन्यूच्या नव्या कलेक्शनमध्ये पारंपरिक, आधुनिक तसेच ट्रेंडिंग डिझाईन्सच्या साड्या ग्राहकांसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या. उत्कृष्ट कापड, आकर्षक रंगसंगती आणि परवडणाऱ्या दरात दर्जेदार साड्या देण्याचे ध्येय या शोरूमचे असून त्यामुळे नाशिकच्या महिला ग्राहकांसाठी ही खास मेजवानी ठरणार आहे. नवरात्र, दसरा आणि दिवाळीच्या पार्श्वभूमीवर ग्राहकांसाठी खास 20% सवलतीची ऑफर देण्यात आली आहे. त्यामुळे उत्सवाच्या खरेदीला सुरुवात करण्यासाठी GN avenue हे परफेक्ट डेस्टिनेशन ठरणार आहे. फॅशन वेशभूषेतील नाविन्य जपणारे GN avenue हे नाशिकमधील महिलांच्या पसंतीचे ठिकाण ठरेल असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केलाय. पत्ता: फिनिक्स टॉवर, पोटोबा हॉटेल जवळ, नवीन पंडित कॉलनी, नाशिक. संपर्क साधा 7385061968 किंवा 9604000835.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. तर आज आपण आलेलो आहोत GN avenue येथे. तर आपण आताच बघितले की नाशिकच्या सुप्रसिद्ध रील स्टार प्रतीक्षा बनकर देखील उद्घाटनाला सामील झालेले आहे. तर आपण त्यांच्याकडनंच इथल्या विविध प्रकारच्या साड्या त्यांना कशा वाटल्या, क्वालिटी कशी वाटली व त्यांना कोणत्या प्रकारच्या साड्या आवडल्या, त्यांच्याकडनंच आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. नाही, पकडू नका.
नमस्ते. मला खरं तर पहिले तर मला इथे इन्व्हाइट केलं त्याबद्दल मी सगळ्या आभारी आहे, मला इथे बोलवलं त्यासाठी. आणि तुम्हाला तर सगळ्यांना माहीतच आहे, म्हणजे कदाचित बोलवण्याच्या आधीच माहिती होतं की मला साड्यांचं किती वेड आहे. आणि इथं आल्यावर मला कळलं की इथे अशा प्रकारच्या वेगवेगळ्या साड्या आहेत की म्हणजे मी याच्या आधी बघितल्या नव्हत्या. याच्यात डिझायनर साड्या आहेत, काठपदर साड्या आहेत, जे पण साड्यांमध्ये प्रकार बघायला भेटतात ते सगळे प्रकार ह्याच्यात आहेत. तर यांच्याशी माझं तेच बोलणं चालू होतं की आपलं नेहमी काही ना काही चालू असतं साड्यांना घेऊन, मला साडी घ्यायला घेऊन चला. तर आता शॉप इथे झालंय, तर मला इथे नक्कीच पुन्हा एकदा व्हिजिट द्यावंच लागेल. अशा प्रकारच्या साड्या इथे आहेत. कस्टमरला माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्हाला जर वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या चांगल्या क्वालिटीच्या आणि स्वस्तातल्या साड्या हव्या असतील आणि डिझायनर साड्या हव्या असतील तर नक्कीच तुम्ही इकडे या, कारण माझ्या अंगावरही तुम्हाला इथल्याच साड्या बघायला भेटणार आहे. सो पक्का इथे व्हिजिट द्या GN एव्हेन्यूला.
नाशिक लोकशाही न्यूजला माहिती दिल्याबद्दल ताईंचे धन्यवाद.
आताच आपण ग्राहकांची पसंती पाहिलेली आहे. तर GN अव्हेन्यूमध्ये आपल्यासोबत आहेत संचालिका माया आणि कविता मॅडम. तर त्यांच्याकडनं आपण साडीची व्हरायटी व क्वालिटी आणि कोणकोणत्या प्रकारच्या साड्या इथे उपलब्ध आहेत त्याची अधिक माहिती जाणून घेऊ. तसेच सध्या चालू असलेल्या नवरात्री आणि दिवाळी दसऱ्यानिमित्त साड्यांमध्ये खास ऑफर देखील त्यांनी ठेवलेली आहे. तर या खास ऑफरची किंमत तसेच खास ऑफरबद्दल माहिती आमच्या प्रेक्षकांना द्या.
नमस्कार, मी माया माया जैतपाल, मी संचालिका. आपल्याकडं नवीन नवीन डिझायनर फॅन्सी कत्ता सिल्क, साडी, बऱ्याच अशा वेगवेगळ्या साड्या आपल्याकडे भरपूर प्रकारच्या साड्या आलेल्या आहेत. त्याच्या बाईक लेडीजांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. छान छान अशा व्हरायटी आहेत. एकदा व्हिजिट द्या. मी आवर्जून सांगेल का लेडीजांना, त्यांनी एक नक्कीच एकदा व्हिजिट द्या.
न्यू पोटोबा हॉटेल, उपाध्याय क्लासच्या आनंद लॉन्ड्रीच्या शेजारी, न्यू पंडित कॉलनी. मी कविता कांडेकर, GN avenue मधून बोलतीये. आमच्याकडे साडीची आजच ओपनिंग आहे. 25-20% डिस्काउंट ऑफर आहे. साडीमध्ये भरपूर सारी व्हरायटी आहे. नेट, सिफॉन, जॉर्जेट, काठापदराची, बनारसी, बनारसी शालू, पैठणी, नारायणपेठ अशा सेलिब्रिटी साड्या किंवा फॅन्सी साड्या, डिझायनर साड्या सर्व काही आहेत. नवरात्रीसाठी आणि दिवाळीसाठी खास अशी ऑफर आहे, 20% डिस्काउंट. जास्तीत जास्त महिलांनी याचा लाभ घ्यावा किंवा आम्हाला चांगल्यातला चांगला प्रतिसाद द्यावा. आमच्या शॉपचा ॲड्रेस आहे GN avenue, new Pandit colony, Upadhyay क्लासच्या शेजारी, पोटोबा हॉटेल, लॉन्ड्रीच्या शेजारी.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.